नमस्कार. आज आपण सूर्यग्रहणाबद्दल माहिती घेणार आहोत. 2025 मधील पहिले सूर्यग्रहण बघूयात, कधी होणार आहे, कुठे होणार आहे, कुठल्या राशींनी काळजी घ्यावी, काय काळजी घ्यावी, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर 2025 चे पहिले सूर्यग्रहण भारतीय वेळेनुसार दुपारी 2:20 ते संध्याकाळी 6:13 पर्यंत असेल. परंतु हे ग्रहण भारतात दिसणार नाही. साधारण 4 तास हे ग्रहण असेल. ग्रहणाचा सर्वात जास्त प्रभाव हा मीन राशी आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रावर होईल. भारताचा उत्तर भाग हा प्रभावित असेल. अरुणाचल प्रदेश, नागालँड, काश्मीरचा उत्तर भाग, पंजाब, नेपाळ, सहारा, फ्रान्स, पश्चिम युरोप, इजिप्त, हिमालयाचा काही भाग हा प्रभावित होईल. साधारण या ग्रहणामुळे नॉर्दर्न म्हणजे उत्तरेकडचा इंडियातला भाग, भारतातला आणि वर्ल्डचा सुद्धा उत्तरेचा भाग प्रभावित होणार आहे. जसं उत्तर Asia, West Africa, Canada, Argentina. हे ग्रहण भारतात दिसणार नाहीये, त्यामुळे याचं सूतक भारतात पाळायची गरज नाहीये. परंतु हे आपल्या प्रत्येकाच्या राशीनुसार त्याच्यावर हे परिणाम करणार आहे. तर प्रत्येकाने आपण राशीनुसार काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात प्रभावी होणारी रास आहे ती मीन रास आहे आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे. त्याच्यानंतर असं म्हणतात की ग्रहणाचा प्रभाव हा शक्यतो 2 महिने राहतो किंवा 45 दिवस तरी राहतोय. एकाच मीन राशीमध्ये सगळे ग्रह एकत्र येणार आहेत, त्यामुळे बुध शुक्र सुद्धा ग्रहणाच्या याच्यात सापडलेले आहेत. शनी, चंद्र, बुध. शनी हा कुंभ राशीत 29 डिग्रीवर आहे, म्हणजे तो ऑलमोस्ट मीन राशीत राहूशी युती करायला घेत जात आहे. सूर्य हा मीन राशीत 14 डिग्रीवर आहे. शनी चंद्र बुधाचा अस्त आहे आणि शिवाय बुध शुक्र वक्री होत आहेत, त्यामुळे ह्या ग्रहणाचा परिणाम थोडासा जास्त बघायला मिळेल. काही नॅचरल डिझास्टर येऊ शकतं, स्टॉर्म येऊ शकतं, त्यामुळे प्रत्येकाने या काळात काळजी घेणं गरजेचं आहे. राहू हा कुंभ राशीमध्ये 29 मे ला जाणार आहे, तेव्हा मग शनी राहू युती ही संपणार आहे. त्यामुळे साधारण 29 मार्च ते 29 मे, 29 मार्च ते 29 मे ह्या 2 महिन्याच्या काळात सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे.
आता प्रत्येक राशीवर याचा वेगवेगळा परिणाम दिसणार आहे, तर आपण राशीनुसार काय काय त्याचे परिणाम होणार आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. त्याच्या आधी तुम्हाला थोडंसं मी उपाय सांगते. तर सगळ्यांनी काय काळजी म्हणजे काय घ्यायची, तर तुम्ही यात रवी ग्रहणात रवीचंच ग्रहण आहे म्हणून रवीला तुम्ही अर्घ्य देऊ शकता, सूर्याला सूर्यासंबंधित तुम्ही दान करू शकता, त्यांनी बराचसा प्रभाव कमी व्हायला मदत होईल. तुमचा राशी स्वामी जो आहे, समजा चंद्र आहे तर चंद्राचे जे उपाय आहेत ते तुम्ही करू शकता, किंवा गुरु तुमचा राशी स्वामी असेल तर गुरुची काही रेमेडी असेल तर ती तुम्ही करू शकता. हे मी आता इथे थोडक्यात सांगते, पुढच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर याच्याबद्दल माहिती देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.